हॅट्रिक मी नाही करायची, जनतेने करायची असते, कारण जनता मोठी आहे, मी नाही. आमदारकीची निवडणूक लढवणं आणि ती जिंकणं ह्या दोन्ही गोष्टी विचारसुद्धा करणं शक्य नव्हतं, परंतु लोकशाहीमध्ये सर्वसामान्य माणसासुद्धा या लोकशाही प्रक्रियेमध्ये लोकप्रतिनिधी होऊ शकतो. परंतु दुर्दैवानं त्याच बेदरीची टिमकी वाजवून विधानसभेत आपली काय डाळ शिजते काय बघायसाठी त्यांचे काय गुणदोष असतील त्या गुणदोषांची चर्चा आमच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न ते करतायत.
नमस्कार, NavaRashtraच्या मी आमदार या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. आज आपण कोल्हापूरचे राधानगरीचे आमदार प्रकाश आबिटकर यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांचा एकंदर सगळा 5 वर्षातला कामाचा लेखाजोखा या आपण पाहणार आहोत. आपल्यासोबत आहेत आमदार साहेब, काय सांगाल, गेल्या वेळी निर्णायक आमदार तुम्ही ठरला होता, कशा प्रकारे हा सगळा 5 वर्षातला कार्यकाळ होता?
महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राधानगरी विधानसभा मतदारसंघाचं गेले 10 वर्ष मी प्रतिनिधित्व करतोय. हा मतदारसंघ हा दुर्गम, मागासलेला, डोंगराळ अशा पद्धतीचा शिक्का अनेक वर्षे बसलेला मतदारसंघ होता, परंतु पर्यटनाच्या दृष्टीनं अत्यंत उपयुक्त, भविष्यकाळामध्ये डेव्हलप होऊ शकणारा आणि वेगवेगळ्या संधी अत्यंत चांगल्या पद्धतीने निर्माण झाल्या तर भविष्यकाळामध्ये सुद्धा खूप प्रगतशील होईल अशा पद्धतीचा मतदारसंघ म्हणून या राधानगरी विधानसभा मतदारसंघाची ओळख गेल्या 5-10 वर्षांमध्ये आपण केलेली आहे. भविष्यात सुद्धा याहीपेक्षा चांगल्या पद्धतीनं मतदारसंघ करण्यासाठी धावपळ, धडपड, नियोजन या माध्यमातून आमची जी चाललेली धावपळ आहे ती निश्चितपणाने यशस्वी होईल.
खरं तर आपल्या काही राजकीय पार्श्वभूमी घराला होती का, कशा प्रकारे सगळा राजकीय प्रवास होता?
खरं तर माझे वडील हे शेतकरी कामगार पक्षाचे किंवा साखर कामगार, बिद्री साखर कारखान्याचे कामगार म्हणून परिचित होते. संघटनात्मक कामाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसासाठीची लढाई करणं हा आणि त्या माध्यमातून लोकांची सेवा करणं अशा पद्धतीची ओळख असणारं आमचं कुटुंब. आमदारकीची निवडणूक लढवणं आणि ती जिंकणं ह्या दोन्ही गोष्टी विचारसुद्धा करणं शक्य नव्हतं, परंतु लोकशाहीमध्ये सर्वसामान्य माणसासुद्धा या लोकशाही प्रक्रियेमध्ये लोकप्रतिनिधी होऊ शकतो आणि त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे आपल्याला बघता येईल. या मतदारसंघातील जनतेनं मोठमोठ्या धनदांडग्या लोकांना बाजूला ठेवून, प्रस्थापितांना बाजूला ठेवून अत्यंत चांगल्या पद्धतीचा निर्णय घेऊन माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला आणि तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी सातत्यानं धावपळ धडपड आम्ही करतोय.
गेल्या 5 वर्षात कोणकोणती अशी महत्त्वपूर्ण कामं या मतदारसंघात झाली आहेत?
या मतदारसंघामधले सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की महाराष्ट्रातला सर्वाधिक भौगोलिकदृष्ट्या विस्तारित असा हा मतदारसंघ आहे. वाड्या वस्त्यांमध्ये विखुरलेला, छोट्या छोट्या गावांपर्यंत जाणारे रस्ते, त्या गावानंतर त्या गावातल्या अंतर्गत असणाऱ्या रस्त्यांसाठीचे प्रश्न, वेगवेगळ्या पद्धतीने एक एक गाव जर घेतला तर उदाहरणार्थ केळोशी घ्यायची तर एक केळोशी आणि 12-13 वाड्या, एक धामोड आणि 9-10 वाड्या, अशी वाड्या म्हणजे ती ती गावं आहेत. अशी अनेक गावं, छोट्या मोठ्या वाड्या वस्त्या, ह्या सगळ्या वाड्या वस्त्यांपर्यंत जाणाऱ्या रस्त्यांची सुद्धा अवस्था वाईट होती. पण मी आज अभिमानानं सांगेन की मुख्य रस्ते वाड्या वस्त्यांना जोडणारे रस्ते नव्हे तर धनगर वाड्यावरचे रस्ते सुद्धा पूर्ण करण्यासाठीचा आमचा प्रयत्न चालला आहे. त्याचबरोबर या मतदारसंघातली प्रलंबित असणारे 3 प्रकल्प, सरपनाला, धामणी आणि नागनवाडी, या तिन्ही प्रकल्पांच्या पूर्ततेसाठी त्या त्या परिसरातल्या शेतकऱ्यांच्या जे काही प्रचंड अशा पद्धतीच्या अपेक्षा होत्या त्या सगळ्या पूर्ण करून अत्यंत चांगल्या पद्धतीनं मतदारसंघाला हरित क्रांतीकडे घेऊन जाण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे नवनवीन प्रकल्प आपण राबवतोय. हे सगळे प्रकल्प अनेक वर्ष प्रलंबित होते. या प्रकल्पांची पूर्तता व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा सर्वसामान्य माणसांची होती.
खरं तर या सगळं तुम्ही कामं करत असताना तुमच्यावर या मतदारसंघात टीका देखील झाली, मध्यंतरी बिद्रीची कारवाई झाली, यावर याचे देखील आपल्यावर आरोप करण्यात आले. या सगळ्यांकडे कसं बघता तुम्ही? नेमकं हे राजकीय आरोप आहेत कसं आहे?
खरं तर बिद्री कारखान्याची निवडणूक झाली आणि निवडणुकीमध्ये आमचं पॅनल अयशस्वी झालं. जे जिंकले त्यांचं अभिनंदन आणि त्यांनी त्यांचं त्यांचं काम चांगलं करावं. आम्हाला या मतदारसंघातल्या जनतेने इतकं प्रचंड काम दिलं आहे की ते काम करता करता आम्हाला वेळ कमी पडतो आणि मग त्यांच्याकडे आणखीन वेळ द्यायला मुळात आम्हाला वेळ नाही. परंतु दुर्दैवानं त्याच बेदरीची टिमकी वाजवून विधानसभेत आपली काय डाळ शिजते काय बघायसाठी त्यांचे काय गुणदोष असतील त्या गुणदोषांची चर्चा आमच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न ते करतायत. अशा कुठल्याही गोष्टी करणं हे अपेक्षित नाही. त्या कारखान्याच्या कामगाराचा मी मुलगा आहे, त्यामुळे अशा पद्धतीच्या कारवाया मी कोणत्याही परिस्थितीत करणार नाही हे त्याच वेळा सांगितलं होतं. आणि त्यांच्याकडे दिलेली जबाबदारी त्यांनी चांगल्या पद्धतीने पार पाडावी. आवश्यकता वाटेल तर आम्हाला सुद्धा त्यांनी जिथं लागेल तिथं सहकार्यासाठी बोलावं अशा पद्धतीची त्यावेळेलाही जाहीरपणानं आम्ही त्यांना सांगितलं होतं. वडाचं तेल वांग्यावर घालण्यापेक्षा एका दुसरी उणीव असेल, एखादा युनिट उभा करताना काही गोष्टीची अडचण असते, ती त्यांनी सुरू करावी आणि पुढे जावं, एवढीच त्यांना आमची त्यावेळीही सांगणं होतं. फक्त राजकीयदृष्ट्या दिशाभूल करण्याचा प्रयत्न करणं हे अपेक्षित नाही.
खरं तर हा सगळा प्रवास करताना आता जागा वाटपात देखील चर्चा सुरू आहे, विद्यमान देखील तिकीट मिळेल असं देखील सगळीकडे जवळपास निश्चित होत आहे. चंद्रकांत दादांनी देखील आता आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे, आपल्याला आमदारकी तिकीट मिळणारच, विजय होईल, पण मंत्रिपद देखील मिळेल असा देखील आशावाद त्यांनी व्यक्त केलेला आहे. कसं बघताय?
चंद्रकांत दादा हे आमच्या तालुक्याचे सुपुत्र आहेत. नेहमीच त्यांचा या तालुक्यातल्या राजकीय सामाजिक घटनाक्रमांवर सातत्यानं त्यांचं लक्ष असतं. त्यांची सातत्यानं आम्हा सगळ्यांना सहकार्याने मार्गदर्शन असतं. त्यांच्या शुभेच्छा आणि त्यांचे आशीर्वाद निश्चितपणे आम्हा सगळ्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. परंतु विधानसभेची निवडणूक, त्यासाठी होणारी युती, युतीनंतरची होणारी तिकीट वाटप ही आता यानंतर सुरू होतील. मला असं वाटतंय की पक्षश्रेष्ठी निश्चितपणे आम्हा सगळ्यांच्या कामाची दखल घेतील. निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सर्वसामान्य माणसाला जोडण्याचं काम अत्यंत महत्त्वाचं आणि त्यांचा विकासासाठी झटण्याचं काम गेले 10 वर्ष अखंडपणानं आम्ही करतोय. त्या सगळ्याला सार्थ ठरण्यासाठी निश्चितपणानं पक्ष नेतृत्व सुद्धा आम्हाला निश्चितपणानं आशीर्वाद देईल.
खरं तर आता या मतदारसंघात असं पुढल्या पंचवार्षिकात तुमचं कोणतं धोरण आहे किंवा काय कोणतं एक काम वंचित राहिलं किंवा काय रोल मॉडेल बनवणार?
खरं तर रस्ते, पाणी, वीज अशा सगळ्या महत्त्वपूर्ण अशा पद्धतीच्या कामाला बऱ्यापैकी आपण पूर्णत्वाला घेऊन निघालेलो आहे. परंतु या मतदारसंघामध्ये पर्यटनाच्या दृष्टीनं खूप मोठ्या संधी आहेत. भविष्य काळामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच्या नवनवीन विकासाच्या कल्पना घेऊन मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाला अतिशय चांगल्या पद्धतीने गतिमान आणि प्रगतीकडे घेऊन जाण्यासाठी एक रोल मॉडेल तयार करून पुढच्या टप्प्यामध्ये आपण निवडणूक लढवणार आहोत.
खरं तर शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक तुम्ही विधिमंडळात मांडताना जनतेनं बघितलेला आहे. आता देखील तुम्ही खानापुरात एक आदर्शवत शाळा बनवलेली आहे, डिजिटल शाळा बनवलेली आहे की जिल्ह्यात नव्हे तर राज्यानं त्याची दखल घ्यावी आणि अशी शाळा निर्माण व्हावीत असं ते म्हणलेलं आहे. काय नेमकी शाळा उभारण्यामागचं हेतू आहे?
जिल्हा परिषदच्या शाळा आणि त्यांना मिळणारा अत्यंत तुटपुंजा निधी, त्यामुळं आज सुद्धा गुणवत्तेत सर्वाधिक महाराष्ट्रात प्रथम असणारा माझा राधानगरी मतदारसंघ. राधानगरी आणि भुदरगड तालुक्यातील सर्वाधिक मुलंही शिष्यवृत्तीमध्ये राज्यात प्रथम येत असतात. परंतु शाळेंची अवस्था इतकी वाईट असल्यामुळे साहजिकच आम्हा सगळ्यांच्यासाठी तो खूप चॅलेंजिंग विषय आहे. राज्य शासनाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळेमधून एक चांगल्या पद्धतीचा निधी उपलब्ध करून आदरणीय चंद्रकांत दादांच्या मार्गदर्शनाखाली या शाळेची आम्ही सुरुवात केली आणि एक अत्यंत देखणी इमारत उभा राहिली. पण केवळ खानापुरात नाही तर प्रत्येक गावातल्या शाळेची इमारत सुद्धा तितकीच सुंदर आणि देखणी व्हावी, तिथलं शाळा कंपाऊंड सुरक्षित व्हावं, त्या शाळा कंपाऊंडबरोबर तिथं शौचालयाची व्यवस्था सुद्धा अत्यंत चांगली व्हावी, त्यासाठी मतदारसंघातल्या सर्व शाळांमध्ये शाळा कंपाऊंड, शौचालय आणि त्याचबरोबर शाळा इमारती सुद्धा अतिशय चांगल्या करण्यासाठीचा संकल्प आजच्या खानापूरच्या शाळेच्या निमित्तानं आम्ही केलेला आहे.
खरं तर रस्ते होतात, पाणी होतात, अनेक प्रश्न सुटतात, परंतु जिल्हा परिषद शाळा करण्याकडे अनेकांचा कल नसतो, कारण जिल्हा परिषद शाळा उभारणे हे अत्यंत मोलाचं काम असतं आणि अशीच तुम्ही शाळा उभारलेली आहे. खरं तर आणखीन जिल्ह्यात नव्हे तर सगळीकडे शाळा उभारण्यासाठी आपला काय प्रयत्न असणार आहे?
माझ्या मतदारसंघामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये मी 10 शाळा अशाच करतोय की ज्या 10 जिल्हा परिषद मतदारसंघांमध्ये रोल मॉडेल होतील. मग ती चौथीपर्यंतची शाळा असेल किंवा सातवीपर्यंतची शाळा असेल. दुर्दैवानं आमच्या सगळ्या लोकांचा एक दोष असा आहे की आम्ही सगळेजण आमच्यावर जे दिलेल्या जबाबदारी असतात त्यामुळं जिल्हा परिषदकडेच आम्ही जिल्हा परिषदच्या शाळांचं जबाबदारी दिलेली आहे. त्यासाठी देखभाल दुरुस्ती असेल, शाळा इमारती असे असतील, त्याच्यासाठीचे सगळे निधी आम्ही तिथंच देतोय. परंतु ते दिले तरी सुद्धा निधीच्या अपूर्णतेमुळं त्या शाळांना सुद्धा आम्ही योग्य पद्धतीने न्याय देत नाही. आता मात्र त्या सगळ्या गोष्टींकडे सुद्धा अधिक प्राधान्याने लक्ष देणं आवश्यक आहे आणि ते देण्यासाठी आमची धावपळ सुरू आहे.
खरं तर आता एक वेगळा प्रश्न आहे. मध्यंतरी किंवा काही दिवसापूर्वी अशी चर्चा होती की आपण शिंदे गटात नाराज आहात किंवा वेगळ्या म्हणजे शिंदे गटात नाराज असून ठाकरे गटाकडे तुमची वाटचाल असेल अशी चर्चा होती. या चर्चेनं कितपत खतपाणी विरोधक घालतील किंवा या चर्चेकडे तुम्ही कसं बघता?
माझ्या मतदारसंघातल्या जनतेच्या विकासासाठी दररोजचा प्रत्येक क्षण आणि क्षण मी व्यतीत करत असतो. त्यामुळे अशा कुठल्या गोष्टींकडे बघण्यासाठी मला वेळ नाही आणि ती आवश्यकता नाही. मतदारसंघाच्या विकासासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीनं अनेक वर्षे ज्या गोष्टींची धावपळ धडपड करून आम्ही सगळेजण प्रयत्न करत होतो त्या प्रत्येक कामासाठी आवश्यक त्या परवानग्या, आवश्यक ते निधी मिळत आहेत आणि तेच काम पुढं करत आपण निघालोय. त्यामुळे अशा पद्धतीच्या चर्चांना काही अर्थ नाही.
जिथं आपण आहोत ते सगळं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करावं, मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाच्या विकासासाठी काम करावं अशा पद्धतीचं भूमिका घेऊन मी काम करतोय आणि तेच आपण पुढं करत राहणार आहोत.
थोड्या वेळापूर्वी दादांनी देखील सांगितलेलं की मी तुमच्या प्रचारासाठी उतरणार आहे आणि पूर्ण ताकद लावणार आहे. आता कसा विश्वास वाटतो तुम्ही हॅट्रिक करणार?
हॅट्रिक मी नाही करायची, जनतेने करायची असते, कारण जनता मोठी आहे, मी नाही. माझ्या मनात असं तर हॅट्रिक नाही, मी 50 वर्ष पण किंवा 50 वेळा निवडून यायला पाहिजे असं नसतं. आपण आपलं काम घेऊन जनतेसमोर जाऊ, नम्रप्रमाणे आपण जनतेसमोर ह्या सगळ्या गोष्टी मांडू आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद द्यायचा असतो. माझी विनंती जनतेला इतकीच राहील की मी केलेलं काम आणि भविष्यातल्या सगळ्या कल्पना त्या सगळ्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून मला तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्या.
धन्यवाद साहेब NavaRashtra बोलल्याबद्दल आणि आपल्या पुढील वाटचालीत नवराष्ट्रातर्फे शुभेच्छा. तर आपण बघितलं की राधानगरी मतदारसंघाच्या विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत आणि जनतेचं सगळं जनतेने हॅट्रिक करायचे असेल आणि जनतेसाठी मी सदैव तत्पर असणार आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.